नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पारडगाव या बाजारामध्ये. तर आज बघणार आहोत आपण म्हशीचे, बैलाचे आणि शेळ्याचे बाजारभाव. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये सगळ्याच प्रकारचे जनावर आहेत, म्हशी आहेत, बैल आहेत आणि शेळ्या पण मोठ्या प्रमाणात आहेत. तर बघणार आहोत आपण आज बाजारभाव, कशी खरेदी होते, कशी विक्री होते. मित्रांनो, समोर जे दिसत आहे आपल्याला ही दावण, म्हशीची दावण, ही दावण आहे अबुजर कुरेशी यांची. तर आपण त्यांना विचारणार आहोत त्याची किंमत, एक अंदाजे किंमत किती आहे, कशा आहेत म्हशी, खाली आहेत की गाभण आहे, सगळं त्यांना विचारणार आहोत. भाई, कशी किती आणले आज?
आज नऊ म्हशी.
नऊ म्हशी आहेत या नऊ. तर ही कशी आहे?
याला दूध आहे आठ लिटर, ताती जनलेली, पुढं वासरू बांधले.
आठ लिटर दूध आहे, ताजी आणलेली आहे आणि वासरू साईडला तिकडे, त्या साईडला.
हा, ते गाडीला बांधले साईडला.
हां हां.
का पण
तर हिची विक्री झाली आहे का?
नाही, इकडे झाली.
कशी झाली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपयाला. दुधाची गॅरंटी आठ लिटर.
आठ लिटर.
हा, ही गावरान
ही सहा महिन्याची गाभण आहे.
सहा महिन्याची गाभण आहे. दूध किती आहे?
दूध नाही त्याला.
पण किती अंदाज किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार कमी जास्त होईल गिऱ्हाईक आल्यानंतर.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त.
ही
ही जणाला आलेली तोलावरची.
तोलावरची आहे.
हा, हिची पंच्याहत्तर हजार.
किंमत कितीची? पंच्याहत्तर हजार. दूध किती दिली पुढं?
हे दहा लिटर दूध काढलेलं आहे पहिले.
पहिले शेतकऱ्यांनी काढले दहा लिटर दूध. हा, ही
ही जनलेली, याला सात लिटर दूध आहे.
सात लिटर दूध आहे, जाणलेली आहे.
जनलेली.
वाघ वाघ खाली त्या साईडला का?
ते पोट. हा,
जात कोणती आहे म्हशीची?
मुर्रा आहे.
मुर्रा आहे. दूध किती दिली आहे अंदाज?
हे आठ एक लिटर दूध देईल.
आठ एक लिटर आहे. तुम्ही आल्यानंतर कमी जास्त करताय भावाचं.
हा, कमी जास्त.
हा, ही पण मुर्रा दिसते.
ही सहा महिन्याची गाभण आहे, सहा महिने, दूध नाही.
सहा महिन्याची. दूध नसेल हिला. किंमत
तिचे सत्तर हजार.
सत्तर हजार, कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
ही ही जाफर आहे प्युअर.
हा, ही प्युअर जाफर, चार महिन्याची लागण आहे.
चार महिन्याचे लागण, दूध
दूध सहा पाच सहा लिटर येईल.
पाच सहा लिटर दूध आहे. किती किंमत आहे भाई याची?
तिची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार, कमी जास्त होईल. हे एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे जाफर.
हा, एकदम मोठे मोठे जणाला आलेले तोलावर.
ही नाही दोन्ही पण का? किती दिवस बाकी याला?
याला दहा दहा बारा बारा दिवस.
दहा दहा बारा बारा दिवस बाकी आहेत. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या जाफर म्हशी आहेत, बघू शकता. भाईची किंमत कशी आहे समोरची?
यांचे अडीच लाख रुपये दोन्हीची किंमत.
अडीच लाख रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
बरं, तुमच्याकडं आजच दहा म्हशी असतात का कधी पण भेटू शकतात?
नाही नाही, क- कधी फोन लावा.
का तुमचं नाव सांगा ना.
अबुजर कुरेशी, पारडगाव.
अबुजर कुरेशी, पारडगाव.
पारडगाव.
पारडगावचे तुम्ही.
पारडगाव.
तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस एक्क्याण्णव सत्तेचाळीस पासष्ट.
तर मित्रांनो, ज्यांना पण म्हशी पाहिजे असेल त्यांनी यांना संपर्क साधू शकता. आणि पारडगाव या बाजारामध्ये आणि ते प्रॉपर बा पारडगावचे असल्यामुळं तुम्हाला कधीही म्हशी मिळू शकतात. बघू शकता ही दावण.
सगळ्याच मापाच्या म्हशी इथं आहेत. जाफर आहे, गावरान आहे, मुरा आहे. कमी जास्त किमतीच्या इथं म्हशी मिळू शकतात. बघू शकता, ही आहे पारडगाव बाजारामधली दावण, बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान. का भाऊ, घेतली काही? घेतली का?
एकायची आहे.
विकायची का?
हो.
अं, कशी जाणलेली का?
जाणलेली आहे. आठ लिटर दूध आहे त्याला.
हा, आणि खाली काय आहे वगैरे?
वघार आहे.
खाली आठ लिटर दूध आहे.
वघार. हो.
जात कोणती आहे म्हशीची?
जाफर आहे.
मुरा.
नाही, जाफर आहे, जाफर, मुर्रा जाफर.
बरं, किती किंमत सांगतो ते?
एकवीस.
एक वीस.
हं.
कशी मागणी झाली?
एक लाखाला मागितली.
एक लाखाला मागितली. तुमची अपेक्षा एक लाख वीस हजार आहे.
हो.
जर गिऱ्हाईक आला तर देऊ शकता तुम्ही?
हा, देऊ शकतो.
अं, पत्ता सांगा तुमचा.
पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हा, नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव अडतीस झिरो नऊ झिरो पाच.
ठीक आहे. एकवीसमध्ये काही गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होऊन जाते.
हा, कमी जास्त होऊन जाईल, दूध करायचा कमी जास्त होऊन जाईल.
बघू शक बघू शकता मित्रांनो, ही मोठ्या मापाची म्हैस आहे. एक लाखाला हिची मागणी झाली आहे. एक लाख वीस हजार त्यांची अपेक्षा आहे. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल असे ते बोलतात. बघू शकता, ही आहे म्हैस. मित्रांनो, समोर जे बघत आहात आपण, ही आहे गावरान गायची दावण. तर व्यापाऱ्याला आपण त्याची किंमत विचारणार आहोत. बघू शकता, पारडगावचे एकदम गावरान गायची दावण आहे पूर्ण ही. बघू शकता. बघत आहात तुम्ही, ही गावरान गायची दावण आहे पारडगाव या बाजारामध्ये. तर व्यापाऱ्याला आपण विचारणार आहोत किमती. सेट किती आणले आज?
आज माल कमी आणला ना, बाजार बंद म्हणून आहे सध्या.
तर किती आणल्या?
ते सहा गाई आणल्या होत्या, दोन इकले सध्या.
सहा गाय आणल्या होत्या. ही एक, दोन, तीन, चार. दोन विकल्यात का?
हा, दोन विकले.
हिची पण विक्री झाली का?
हा, हिची विक्री झाली.
कशी झाली हिची विक्री?
हे बेचाळीसला दिली.
बेचाळीस बेचाळीस हजार. आणि दूध किती येईल?
सहा लिटर.
सहा लिटर. दुधाची गॅरंटी किती आहे?
तीन तीन लिटर एका टायमाला, दोन्ही टायमाचं सहा लिटर.
दोन टायमाला सहा लिटर. कुठल्या जातीची गाय आहे?
थोडी टक्केवारी मधून आहे, शंकरी.
संकर टक्केवारीमधून गावरानची समजा.
गावरानच आहे.
आणि या साईडची ही गावरान आहे.
ही गावरान.
हिला किती दिवस बाकी आहेत अजून?
चार पाच दिवस घेणी.
चार पाच दिवस. किती किंमत सांगता याची अंदाजे?
तुमचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार. गिऱ्हाईकाला कमी जास्त होऊन जाईल. हां, आणि समोर जे दिसत आहे या दोन्ही?
हिचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. दूध किती हिला?
हिला दोन दोन लिटर.
तिला
हिला दोन दोन लिटर आहे. ही बत्तीसला देऊन टाकू.
दोन दोन लिटर आहे.
हा, गिराक आल्यावर पुन्हा कमी जास्त होईल.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. कारण की पारडगाव बाजारामध्ये मी बघितलं तर सगळ्यात गावरान गावरान गायची दावण असेल ही तुमचीच आहे.
हा, प्लीज.
तर आपलं नाव सांगा ना.
सय्यद मुजीब.
सय्यद मुजीब. नंबर?
नव्वद एकोणपन्नास बारा एकाहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
नव्वद एकोणपन्नास बारा एकाहत्तर चौऱ्याहत्तर.
तर मित्रांनो, हे बघू शकता पारडगावमधील गावरान गायची दावण आहे. जर तुम्हाला गायीची खरेदी करायची असेल तर नक्की यांना संपर्क साधा. इथं गॅरंटेड गाई मिळल्या जातात. बघू शकता, ही आहे गावरान गायची पारडगावमधील दावण. मित्रांनो, बघू शकता ही गाय विकायला आणलेली आहे एका शेतकऱ्याने. तर बघूया आपण ह्या गायीची किंमत किती होते. तर
किती निघते एका टायमाला?
राम राम.
राम राम.
गाय आणली विकायला?
हो.
किती दिवस बाकी तिला आता?
आठ दिवस बाकी तिला अजून.
आठ दिवस बाकी आहेत. पहिली पिळाली का घरी?
हो.
किती दूध द्यायची?
तिला दहा लिटर पिळायला दुसऱ्या वेतामध्ये.
एका टायमाला पाच पाच लिटर.
एका टायमाला पाच लिटर.
आता पण दहा लिटर दूध देऊ शकते तिच्या पोझिशननुसार.
जास्त देऊ शकलो पण दहा धरून चालायचं.
हां हां नाव काय तुमचं?
सुनील सुतार,
सुनील सुतार. गाव?
पारडगाव.
पारडगाव. कशी मागणी करते याची आता?
तिची सध्या एकसष्ट हजाराला मागणी चालू आहे.
एकसष्टला मागणी चालू आहे. तुमची इच्छा?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तरपर्यंत तुमची अपेक्षा आहे.
हो, होईल तरी कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल गिऱ्हाईक आल्यानंतर. गॅरंटीचे दूध काढून देते.
हो हो, शंभर टक्के गॅरंटी.
बरं, गायची जात कोणती आहे?
हे आता गिर क्रॉस आहे.
गिर क्रॉस आहे. बघू शकता मित्रांनो, गिर क्रॉस ही गाय आहे. दहा लिटरची जी गॅरंटी आहे. बघू शकता. तर तुमचा नंबर सांगा ना, जर कोणाला लागत असेल तर तुम्हाला.
Nine four zero five four eight one nine four seven seven.
Nine four zero five four eight one nine four seven. मित्रांनो, ज्यांना ही गाय घ्यायची आहे ते यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ही गाय घेऊ शकता. बघू शकता ही गाय
एकदम गरीब आहे, एकदम गरीब, बिंदास बसायचं या इकडे.
एकदम गरिबी सांगतात ते दूध काढण्यासाठी पण. एकदम मोठ्या मापाची ही गाय आहे.
एकदम गरीब आहे.
शकता मित्रांनो, एकदम गरीब गाय आहे ही. तुमची आहे का शेळी? खाली काय आहे त्याला?
पाठी दोन.
दोन पाटी आहे. बघू शकता मित्रांनो, दोन पाटीची शेळी आहे. ह्या दोन पाटी का? हां हां. किती किंमत सांगितली याची?
हा, पंधरा हजार.
किंमत किती सांगितली? पंधरा हजार. गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल.
हा, होत
एकच आहे का शेळी? आणि हे
ती दुसरी दे, ते तिचे
हे पिला कोणतीची? हे कोणाची?
हे आपली शेत आपली
गाव नाही का? किती महिन्याचे?
एक महिन्यात शिकेन अजून महिना.
एक महिना. किती किंमत सांगता याची?
तिची सांगतो बारा हजार.
हां, बारा हजार. गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होऊन जाईल.
हा.
यांचा नका टाका त्यांनी.
भैया, तुझ्या कोणत्या शेळ्या? ह्या दोन आहे का?
हा,
किती किती महिन्याच्या या?
दोन दोन महिने.
दोन दोन महिन्याच्या. बघू शकता मित्रांनो, या दोन दोन महिन्याच्या शेळ्या आहेत. किती सांगतो भैया किंमत याची? तीस हजार. गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल. गाव कोणतं तुझं? गाव पारडगाव इथलेच आहे का? ठीक आहे ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, दोन दोन महिन्याच्या गाभण शेळ्या आहेत या. तीस हजार किंमत सांगतात ते, कमी जास्त होईल.
भाई, तुमचे का पाटी? किती किंमत सांगतात?
बारा हजार.
बारा हजार. लागले आहेत घ्या.
हो.
कधी, किती दिवस झाले?
एक महिना झाला.
एक महिना झाला. बारा हजार किंमत सांगतात.